नमस्कार, आज आपण अशा एका पदार्थाबद्दल बोलणार आहोत जो चवीला तर अप्रतिम आहेच, पण आरोग्यासाठी सुपरफूड मानला जातो. तो म्हणजे Oyester Mushroom. अनेकांना मशरूमची भाजी कशी करायची किंवा ती साफ कशी करायची याचा प्रश्न पडतो. आज आपण अगदी साध्या, सोप्या आणि घरगुती मसाल्यांचा वापर करून कोणताही डामडौल न करता रोजच्या जेवणात जशी आपण साधी भाजी बनवतो अगदी तशीच चविष्ट आणि पौष्टिक भाजी आज आपण पाहणार आहोत. ही भाजी कशी करायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग पाहूया ही पौष्टिक आणि चविष्ट भाजी कशी बनवायची. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला आता आपण ह्या मशरूमची भाजी करणार आहोत. तर ते हे मशरूम आपण डायरेक्ट पाण्यामध्ये धुणार नाही आहोत. जर हे पाण्यामध्ये धुतले तर ह्याच्यामध्ये ना, हे बघा इथे तुम्ही असं दाबून बघितलं तर असं स्पॉन्जी टाईप आहे, तर त्याच्यामध्ये पाणी शोषलं जातं आणि ते सगळे एकदम ओलसर होतात, असतात एकदम स्वच्छ. पण जर थोडीफार कधी जर तुम्हाला अशी माती आहे किंवा काय असं वाटलं तर तुम्ही मऊ कापडाने ते पुसून घ्यायचे, हे डायरेक्ट पाण्यामध्ये बुडवायचे नाहीत. तर आता आपण हे कसे कट करायचे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जॉईंट असे मशरूम आहेत, तर आपण हे सगळे सेपरेट करून घ्यायचे अगोदर. या पद्धतीने आता आपल्याला हे कट करून घ्यायचे. सुरीने आपण कट करून घेऊया. ज्या पद्धतीने तुम्हाला त्याचे तुकडे हवेत त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. जेवढ्या साईजचे पीस हवेत त्याप्रमाणे कट करून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने मी हे मशरूम सगळे कट करून घेणार आहे. हे बघा, आता सगळे मशरूम आपले चिरून झालेले आहेत. आता याची आपण भाजी करायला घेऊया. कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मी कांदा घेतलाय, साधारण 200 ग्रॅम मशरूम आहेत. 200 ग्रॅम मशरूमसाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी ह्या 3 तिखट मिरच्या आहेत आणि 7-8 लसूण ते मी ठेचून घेणार आहे, बारीक चिरून ठेचून घ्यायचं आहे. कांदा आपला मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं पाव चमचा, त्याच्यानंतर पाव चमचा हळद घालायची. हे चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यानंतर आपण जी मिरची आणि लसणाची भरड आपण कुटून घेतलाय ते त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं.
आता हे सुद्धा चांगलं परतून घेतलंय. आता त्याच्यामध्ये जे आपण मशरूम चिरून ठेवलेत ते सगळे घालून घ्यायचे. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहे. आता ही भाजी चांगली परतून घ्यायची. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मशरूम शिजल्यानंतर कमी होतात, त्याच्यामुळे मीठ अगदी बेताचंच घालायचं. आता चांगलं परतून घ्यायचं. तर या भाजीला त्याचंच पाणी सुटतं, आपल्याला पाणी घालून शिजवावं लागत नाही किंवा झाकणे ठेवावं लागत नाही, तशीच भाजी छान शिजते. हे बघा, भाजीला आता पाणी सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये ती भाजी चांगली शिजते. आता थोडा ते पाणी त्याचं आटेपर्यंत आपण भाजी अशीच थोड्या थोड्याने परतून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता भाजीचं पाणी सगळं आटलेलं आहे आणि भाजी सुद्धा चांगली शिजलेली आहे. ही भाजी आपली तयार आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर सगळी एकजीव करायची. आता ही भाजी आपली सर्व करायला तयार आहे. चवीला अतिशय सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. जर मशरूमच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.